पायी वारी करत, पायी प्रवास करत सगळ्यांचे भावना घेऊन इथं आलेले आहेत. सर्वात आधी हे गणपती बाप्पांचे दर्शन घडणं हे एक आगळा वेगळा योग आहे. साधारणपणे 350 किलोमीटरचा कर्नाटक जिल्हा बेळगाव शितोळे अंकली हे गावातनं हे दोन्ही अश्व परंपरेनुसार प्रस्थान करतात. सर्वात आधी म्हटलं तर भारतातले सर्वप्रथम सार्वजनिक गणपती म्हणजे भाऊसाहेब रंगारी ह्यांच्या द्वाराच हे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याला जे अश्व आहेत त्यांचे दोन्ही अश्व थेट कर्नाटक म्हणजे जिल्हा बेळगाव इथनं पायी वारी करत, पायी प्रवास करत सगळ्यांचे भावना घेऊन इथं आलेले आहेत. सर्वात आधी हे गणपती बाप्पांचे दर्शन घडणं हे एक आगळा वेगळा योग आहे आणि ही जी उत्स्फूर्तता, हे जे काय आपल्यामध्ये ऊर्जा आहे ते आम्ही घेऊन चालत पुढं विठुरायांच्या वाटेवरती विठुरायांना भेटण्याच्यासाठी आम्ही प्रवास हा करत आहोत. हा प्रवास साधारणपणे 350 किलोमीटरचा कर्नाटक जिल्हा बेळगाव शितोळे अंकली हे गावातनं हे दोन्ही अश्व परंपरेनुसार प्रस्थान करतात आणि हे अश्व नुसतंच त्यांच्यासोबत ते असतातच, देवांचं दर्शनही घेत चालतात आणि सैकडो आपले वारकरी लोकांची भावना घेऊन चालत असतात. मग ही भावना आपण घेऊन विठुरायांच्या भेटीला आपला हा प्रवास चालू राहतो आणि त्याचप्रमाणे बाप्पांचे आशीर्वाद घेऊन आपण हा प्रवास चालू ठेवतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.